अहिल्यानगर जिल्ह्यातील विखे व थोरात हे दोन दिग्गज नेते सहकारात कुस्ती करणार नाही, हे सर्वात अगोदर अहिल्यानगर लाईव्ह ट्वेंटी फोरने सांगितलं होतं. कारण गणेश कारखाना निवडणूक, लोकसभा निवडणूक व विधानसभा निवडणुकीत विखे व थोरात या दोन्ही दिग्गजांना मोठी किंमत मोजावी लागली होती. त्यातून धडा घेऊन ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात व ज्येष्ठ मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे दोन्ही नेते सहकारात राजकारण करणार नाही, अशी शक्यता आम्ही व्यक्त केली होती. झालेही तसेच. आज अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी या दोन्ही कारखान्यांच्या निवडणुका या बिनविरोध होतील असे चित्र स्पष्ट झाले आहे. अर्ज भरणाऱ्यांची संख्या जरी जास्त असली तरी ती सध्या तरी गटाचीच असल्याने अपेक्षित कार्यकर्ते अर्ज माघारी घेतील हे आता स्पष्ट झाले आहे. या दोन्ही कारखान्यात नेमके काय झाले याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात अहिल्यानगर लाईव्ह ट्वेंटी फोर, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. संगमनेर येथील सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखाना व प्रवरानगर येथील पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखाना या राज्यात नावाजलेल्या दोन्ही कारखान्यांच्या निवडणुका जाहीर झाल्या होत्या. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात व मंत्री राधाकृष्ण विखे पाटील या परंपरागत प्रतिस्पर्ध्यांचा पूर्वीचा इतिहास पाहता या निवडणुका बिनविरोध होतील हे सर्वात आधी अहिल्यानगर लाईव्ह ट्वेंटी फोरने सांगितलं होतं. झालेही तसेच. या दोन्ही नेत्यांमध्ये सहमती एक्सप्रेस धावली आणि दोन्ही नेत्यांनी आपापले कारखाने शाबूत ठेवल्याचे स्पष्ट झाले आहे. थोरात कारखान्यातून विखे आमदार खताळ गटाने व विखे कारखान्यातून थोरात गटाने माघार घेतली. स्वतः मंत्री विखे यांनी शिर्डी येथील पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिली. तसं पाहिलं गेलं तर थोरात कारखाना थोरातांच्या हातून हिसकावून घेणे विखे खताळ गटासाठी सोपं काम नव्हतं. शिवाय विखे कारखानाही थोरातांना हिसकावून घेण्यासारखी स्थिती नक्कीच नव्हती. परंतु या निवडणुका झाल्या असत्या तर या दोन्ही कारखान्यांच्या सहकाराचे अतोनात नुकसान मात्र नक्कीच झाले असते. लोकसभा व त्यानंतर विधानसभा निवडणुकीत नुकसान म्हणजे काय हे या दोन्ही नेत्यांनी अनुभवले आहे. त्यामुळे हे दोन्ही नेते सहकारात सहमती एक्सप्रेस धावतील अशी शक्यता आम्ही सात दिवसांपूर्वीच व्यक्त केली होती. मात्र आता या दोन्ही कारखान्याच्या संचालक मंडळात जुन्या नव्यांचा मेळ दिसेल हे मात्र नक्की झाले आहे. संगमनेर कारखान्यासाठी आज अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी साकूर गटातून एकोणीस अर्ज, जोर्वे गटातून सव्वीस अर्ज, तळेगाव गटातून बारा अर्ज, धांदरफळ गटातून अठरा अर्ज, अकोले जवळे गटातून तेवीस अर्ज, मतदारसंघ सहकारी संस्था गटातून तीन अर्ज, मतदारसंघ एस सी एस टी गटातून चार अर्ज, मतदारसंघ महिला गटातून सात अर्ज, मतदारसंघ इतर मागास प्रवर्ग गटातून बारा अर्ज, मतदारसंघ S B C V J N T गटातून नऊ अर्ज असे एकूण एकशे तेहतीस अर्ज प्राप्त झाले आहेत. अर्ज दाखल करण्याची नऊ एप्रिलला दुपारी तीन वाजेपर्यंत मुदत होती. मात्र त्यापूर्वी आमदार अमोल खताळ यांनी त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात विरोधकांची बैठक घेत ही निवडणूक न लढविण्याची घोषणा केली. त्यानंतर लगेच शिर्डीतील एका कार्यक्रमात मंत्री राधाकृष्ण विखे यांनीही सहकारात विरोध नकोय अशी भूमिका मांडली आहे. त्यामुळे थोरात व विखे हे दोन्ही कारखाने बिनविरोध होतील असे चित्र निर्माण झाले आहे. आता या दोन्ही निवडणुकांसाठी सत्ताधारी गटाचेच अर्ज शिल्लक आहेत. अर्ज माघारीपर्यंत हे दोन्ही नेते आपापले संचालक मंडळ फायनल करून इतरांना अर्ज माघारी घ्यायला लावतील असे दिसते. परंतु आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत ही सहमती एक्सप्रेस दिसणार नाही, हेही विखेंनी शिर्डीत स्पष्ट केलंय. मित्रांनो, विखे व थोरात कारखाने बिनविरोध का झाले, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.